आनंदाची आणि अभिमानास्पद अशी बातमी. बुद्धिबळ worldcupमध्ये दिव्या देशमुख विजयी झालेली आहे. Nagpurचे ग्रँड मास्टर दिव्या देशमुख विश्वविजेती ठरली आहे. दुसऱ्या टाय ब्रेक राऊंडमध्ये तिनं विजय मिळवलाय. दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी यांच्यातील सामन्यामध्ये दिव्या विजयी झाली.
अर्थात तिने कोनेरू हम्पी यांना हरवलेलं आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्याही अतिशय चांगल्या खेळाडू आहेत. पण नागपूरकरांकरता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता एक आपली सुपुत्री ही या ठिकाणी अशा प्रकारे इतक्या कमी वयामध्ये ग्रँड मास्टर हा खिताबही मिळवते आणि जागतिक अजिंक्यपद मिळवते, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे आम्ही त्यांचा सन्मान करू.
दिव्यानी आज जी कामगिरी केली आहे ना, ती आपल्या पूर्ण भारतासाठी, Nagpurसाठी, महाराष्ट्रासाठी, आमच्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तिची इतक्या वर्षांची ही मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तिचे कोचेस ज्यांनी ज्यांनी तिला लहानपणापासून कोचिंग दिलेलं आहे आणि प्रत्येक जो भारतीय आहे ज्यांनी दिव्याला बेस्ट विशेस दिलेले आहे, आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत.